prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. बालमित्रांनो, कोकणात पावसाळ्यात विहीर तुडुंब भरतात आणि याच वेळेस विहिरीत पोहणाऱ्यांची संख्या वाढते. ज्याला पोहता येत नाही त्याला पण यावेळेस पोहण्यास शिकता येते. नवशिक्याच्या कमरेला पिडले बांधले जायचे. पिडले म्हणजे हलक्या लाकडाचा मोठा तुकडा. तो पाण्यावर तरंगणारा असल्याने पोहणं शिकायला सोपं जातं. हे देखील मला पोहायला शिकल्यावरच कळलं. श्याम मित्रांना गोष्ट सांगू लागला. मित्रांनो, आज मी तुम्हाला या पोहण्याविषयीची माझी एक गमतीदार गोष्ट सांगणार आहे. माझ्या भित्रेपणाची आणि आईने मार देऊन पळवून लावलेल्या पाण्याच्या भीतीची. त्याचे झाले असे की मी पुष्कळदा विहिरीवर पोहणाऱ्या मुलांची गंमत बघत असे. पाण्यात सूर मारणारे, वरून उडी मारून पाण्यात डुबकी घेऊन वर येणारी मुलं पाहिली की मला मज्जा वाटायची. मला मात्र पाण्याची भीती वाटायची. ढकला रे श्यामला असे म्हणून कोणी चिडवले की मी तिथून पळ काढायचो. माझी आई पुष्कळ वेळा म्हणाली, अरे श्याम, पोहायला शिक. ती लहान मुलं बघ कशी पोहतात बिनधास्तपणे, आणि तुला रे कसली भीती? तुला बुडू देतील का इतके सारे जण? ते काही नाही, उद्या रविवार आहे, तू उद्या पोहायला जा. तो वरवडेकरांचा बाळू आहे, तो शिकवेल तुला, मी सांगते त्याला. मी काहीच बोललो नाही. आईने बहुतेक पूर्ण तयारी केली होती मला पोहायला शिकवण्याची. रविवारचा दिवस उजाडला. माझी भीती आणखीनच वाढत गेली. आज आई आपल्याला पाठवल्याशिवाय राहणार नाही हे मी ओळखले. मी लपून बसायचे ठरवले. सकाळचे साधारण 8-9 वाजायची वेळ. मी गुपचूप वर माळ्यावर जाऊन लपून बसलो. शेजारची सर्व मुलं आली आणि आईला म्हणाली, श्यामची आई, श्याम येणार आहे ना पोहायला? हे बघा, आम्ही पिडले पण घेऊन आलोय. आई म्हणाली, हो येणार आहे तो पोहायला, पण कुठे आहे तो? मला वाटलं तुमच्याकडेच गेलाय. मुले म्हणाली, नाही बुवा, तो तर आमच्याकडे आलाच नाही. आईने ओळखले. आई म्हणाली, मग नक्कीच तो लपून बसला असेल इथेच कुठेतरी. एवढे म्हणून आईने मुलांना माळ्यावर शोधण्याचा इशारा केला. मुलांनी मोठ्या चतुराईने मला बाहेर काढले. मी त्यांना ओढत होतो आणि ती मला. वासू म्हणाला, श्यामची आई, श्याम येत नाही पोहायला. आता आईला राग आला. एका हातात छडी आणि दुसऱ्या हाताने मला फरफटत आईने बाहेर काढले. आई म्हणाली, तुम्ही हात धरा, मी पाठीमागून हकलते. तो कसा पोहत नाही तेच बघते. मुले मला ओढत होती, आई छडीचे फटके मारत होती आणि मी ओरडत होतो, रडत होतो. माझी वरात चालली होती विहिरीच्या दिशेनं. शेवटी मुलांनी विहिरीजवळ नेले, कमरेला पिडले बांधले. मला मात्र पाण्यात उडी मारायला धीर होईना. कुणीतरी मागून ढकलले, धपकन पाण्यात पडलो आणि जीव वाचवण्यासाठी हातपाय हलवू लागलो.
मग मुलांनी सारे काही व्यवस्थित शिकवले. माझी भीती दूर दूर पळाली होती. घरी आल्यावर एका कोपऱ्यातच बसलो होतो, अंग सुकवून व कपडे बदलून. आईविषयीचा डोक्यातला राग गेला नव्हता. आईने हाक मारली, श्याम इकडे ये. हे दही हो तुला आवडते ना, खाऊन टाक सगळे. मला नको जा, सकाळी मार मार मारलेस आणि आता दही देतेस. हे बघ पाठीवर सगळे वळ उमटलेत, मी रागाने म्हणालो.
धन्यवाद.
आईचे डोळे भरून आले होते. आई जेवता जेवता उठली, तेलाची वाटी घेऊन माझ्या पाठीवर तेल चोळू लागली. आई मायेचा हात फिरवत म्हणाली, श्याम तू भित्रा आहेस, असे का जगाने तुला म्हणावे? माझ्या श्यामला कोणी नावे ठेवू नयेत, त्याला कोणी भित्री भागुबाई म्हणू नयेत असे मला वाटते. अरे मोठा झाल्यावर तुला जनसागराच्या अथांग सागरात पोहायचे, अनेक संकटं पार करायची आहेत. माझा श्याम कसा धीट हवा म्हणून मी तुला मारले. श्याम, अरे पाण्यात पडल्याशिवाय का पोहायला येते? बरं चल खाऊन घे. माझ्या आईचं मन तेव्हा मला कळालं. तिच्या अश्रूंचा स्पर्श मला खूप खूप ज्ञान सांगून गेला. माझा भित्रेपणा पळवून गेला.
धन्यवाद.